कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये एक आगळा वेगळा शिमगोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्याची प्रथा शेकडो वर्षांपासून जोपासली जाते. हे दुसरं तिसरं काही नसून ही प्रथा म्हणजे शहराची एक प्रकारची काढलेली दृष्टच असते. परंपरेनुसार प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढणे ही प्रथा खेडमध्ये आजही मोठ्या उत्साहात आनंदात जोपासली जाते. हुताशनी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता पाथरजाई देवीचा होम लागल्यानंतर प्रतिकात्मक मढ सजवलं जाते. शास्त्राप्रमाणे त्याचा अंत्यविधी देखील केला जातो आणि या प्रतिकात्मक मढ्याची प्रेतयात्रा संपूर्ण शहरभर शहराच्या सीमांवर फिरवली जाते आणि नंतर मानकऱ्यांच्या हस्ते या प्रतिकात्मक मढ्याला देवीच्या होमात टाकले जाते. खेडची वर्षभरासाठी इडापिडा दूर गेली असं समजलं जातं. प्रतिकात्मक मढे आणि प्रेतयात्रा काढून केलेला हा कार्यक्रम म्हणजे शहराची काढलेली एक प्रकारची दृष्ट असते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी शेकडो लोक रात्री उशिरापर्यंत उपस्थित असतात.
कोकणातला शिमगा हा अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्यामध्ये खेडचा विशेषतः शिमगा पाहायला गर्दी या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी असते. आजचा होमाचा दिवस आहे आणि आजपासून पुढे पाच दिवस शिमगा आहे. आजच्या या होमाच्या दिवशी हुताशनीची प्रेतयात्रा काढली जाते. आपण हे बघत असाल, या ठिकाणी प्रेतयात्रा आहे. या सगळ्या आपल्या इथले आबालवृद्ध ही प्रेतयात्रा काढतात. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आमच्या खेड शहराला लागलेली नजर आहे किंवा जी इडापिडा आहे ही दूर व्हावी, यासाठी हे मढ ह्या खेड शहरातल्या सगळ्या दिशेला फिरवलं जातं आणि शेवटी सर्वात आम्ही ह्या होमामध्ये त्याचं दहन केलं जातं. ही प्रथा आमच्या अनेक वर्षापासूनची पूर्वापार सुरू आहे आणि ती प्रथा आम्ही जपलेली आहे. आमचे सिनियर या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी ही प्रथा सुरू केली होती. आता आम्ही करतो आहे आणि आमच्यानंतर ही तरुण पिढी या ठिकाणी करेल. परंतु ही एकमेव प्रेतयात्रा या खे-, खेडमधली, कोकणामधली ही शिमग्यातली अतिशय नावाजलेली आणि बघण्यासारखी आहे. तर यासाठी हनुमान मित्र मंडळ जे आहे, जे गेले अनेक वर्ष या सगळ्या प्रेतयात्रेचं आयोजन करतं आणि सगळ्या चित्ररथाचं आयोजन करतं. असा खेडचा शिमगा आम्हाला या ठिकाणी आ-, साजरा करताना आनंद होतो आणि आम्ही आम्हाला नशीबवान समजतो की आम्ही कोकणामध्ये जन्म घेतलाय. कोकणातला शिमगा जगात भारी आहे हे आमच्या खेडवर या ठिकाणी सिद्ध होते.